आतापर्यंत डेव्हलप झालं नाही. गार्डनच्या बाबतीत शिवसाहेबांना वारंवार प्रश्न विचारले आणि त्यांना निवेदन दिलं. त्या निवेदनाचा एकही रिस्पॉन्स आम्हाला मिळाला नाही किंवा त्याच्या रिमोट काहीच नाही. यांचं म्हणणं आहे, मागे यांची वारंवार भेट घेऊन तर तिथं खेळणे वगैरे सगळे लहान पोरांचे लावले आहे आणि ते गार्डन पूर्ण पूर्ण वाढलं गेलं आहे. त्या ठिकाणी काही तशी परिस्थिती राहिली नाही. आणि मागच्या वर्षीचा जो ठेकेदार होता त्या ठेकेदाराने एवढं गार्डन वाढवल्यानंतर यांनी त्यांना प्रसिद्धीपत्र दिलं की तुम्ही हे गार्डन चांगलं. जेव्हाही आमचे निवेदन त्या ठिकाणी होते ते शिवसाहेबांचं तिप्पट चांगलं आहे हे तुम्ही
आता गार्डनचं टेंडर काढलंय का? हा,
ठीक आहे.
पार इकले गार्डन. ते बाजूलाच बसले इकणारे. एक, दोन, तीन.
ठीक आहे.
परत त्या ठिकाणी त्या गार्डनमध्ये पूर्ण जे झाडं होते ते आता वाढल्या गेली आहे. बाकीचे गार्डन आहे ज्या ठिकाणी यांना सांगितलं तिथं आता तिथं पाणी नाही.
पाय आमदार विषय नाही घेऊन आला याचा.
आता जितके वाढलेले झाड आहे ना तिथं नवीन झाडं लावू आपण पावसाळ्यामध्ये. तुम्ही माझ्यासोबत राहिला, मी येईन इथं गार्डन मध्ये लावायला.
नाही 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 सर, त्याचं ठीक.
तुम्ही सगळ्या गार्डनची सगळी त्या ठिकाणी यादी बनवा आणि माझ्याकडे घेऊन या, मग मी तुमच्यासोबत बोलतो आणि आपण करू त्याचं काम.
आणि दुसरा प्रश्न आहे सर पाण्याचा. पाण्याच्या बाबतीमध्ये आम्ही मागच्या वेळेला निवेदन यांच्याकडे दिलं, मोर्चा पण आणला होता, पण यांनी आमच्या निवेदनावर कोणताही पाठपुरवठा वरिष्ठाकडे म्हणा किंवा तुमच्याकडे केलेला नाही.
झालं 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 ना.
पाण्याची शासनाकडे अडचण होती. पहिले आपल्याला रिझर्वेशन नव्हतं, पाण्याचं रिझर्वेशन झालेलं आहे. ते शासनाकडून डायरेक्टरकडे गेलं होतं, डायरेक्टरकडून मंत्रालयात आलेलं आहे. आता 2-4-5 दिवसात त्याची मिटिंग होईल आणि ती योजना मंजूर झाल्यामध्ये त्या ठिकाणी नरखेडचा पाण्याचा प्रश्न पूर्ण
ठेकेदार कोण आहे 2 महिने तर चुपचापच राहिला का नाही?
हो पण कधी होणार आहे सर?
कायमचा निघेल. आता लवकर निघते ना.
हे जाऊनच पाहत नाही. शिवसा शिवसा तिथंच राहते, पण कधी तो प्लॅनवर पाहत नाही.
आता सीओने नाही पाहिलं तर मी आहे. आता मी तुम्हाला सांगून राहिलो ना, मी सांगून राहिलो तुम्हाला जबाबदारी ना. आता सगळ्याला काय हो?
पाणी.
बरोबर,
पण गार्डनचा विषय दाबला भाऊ.
ठीक आहे, ठीक आहे.
हा हॅलो सर, अजून हा प्रॉब्लेम.
बसा. तर नळानं पण नाही तर टँकर कसं आहे?
जाहीर करते.
आणि सर, जो ठेकेदारासोबत जो माणूस आहे, यांचा जो ठेवलेला नगर परिषदचा जो आहे, त्यालाही माहिती पाहिजे की या पाण्याची प्युरिटी किती आहे, काय आहे, हे त्याला नेहमीच्या नेहमी पाहिलं पाहिजे. आणि तो तेवढा तज्ञ आहे का, तो तज्ञ माणूस त्या ठिकाणी ठेवण्यात आला पाहिजे. मला सांगा, ज्याला काही कळत नाही अशा माणसाची जर त्या ठिकाणी नियुक्ती जर झाली तर त्या ठिकाणी तो या पाण्याचा प्रश्न कसा का सोडवणार आहे?
या गोष्टीचा जवाब पाहिजे ना, शिवलेच द्यावं लागतं. नाही, पण त्याच्या खालचे आहे ना बाकीचे.
नियम असा आहे की सकाळी पाणी सोडण्याच्या अगोदर लॅबोरेटरीमध्ये पाठवला पाहिजे नागपूरला आणि तिथून 7 वाजता त्याचा रिपोर्ट आल्यानंतर बोर्डावर लावला पाहिजे.
मेन ह्या आटूच्या कारखान्यामागे
या थांबा ना हो, थांबा ना जरा, समजता ना. नाही नाही करता आलं म्हणजे माहिती घ्या. तुम्हाला काही नियमावली माहित नाही का मुख्याधिकारी म्हणून?
अरे थांबा ना, एक मिनिट थांबा ना, बोलू.
आणि तुम्ही इथं क्वार्टरमध्ये राहत आहे का? हा,
आणि सर यांना हे विचारा का पाण्याच्या टाक्या किती दिवसाला धुतल्या जाते, त्याची पोताई किती दिवसाला झाली, त्याचा मेंटेनन्स किती आहे, हे त्यांना विचारा सर त्यांना.
ते आता त्याच्यावर भाऊ आज सगळी चर्चा झालेली आहे, ते लवकरच तुम्हाला 2-4 दिवसामध्ये दिसेल.
आणि हे त्याच्यावरचं निवेदन सर, हे जर झालं नाही तर पुढच्या 15 दिवसात जर आम्हाला न्याय नाही मिळाला तर आम्ही उपोषणाची तयारी करू. हे आज आम्ही जगजाहीर सांगून राहिलो.
आता उपोषणाला तुम्हाला बसायची उन्हीमध्ये बसू नका, मी आहे तुमच्या संग.
नाही नाही, हे सगळं जर तुमच्या यांच्याकडनं जर नाही झालं तर शेवटला म्हणजे पर्याय 15 दिवसाचा वेळ, 15 दिवसात न्याय मिळाला या गोष्टी होईल.
नाही, तितकी पाळी नाही येऊ देणार, तितकी पाळी तुमच्यावर नाही येऊ देणार, चिंता नका करा.
काय हे आज जगजाहीर सगळ्यांच्या समोर इथं सांगून आलो की ही पाणी जर आली आणि तर तुम्ही आणत असाल तर ते जरूर आणा, आणि स्वच्छ पाणी जर गावाला द्यायचं नसेल तर ते याच्या आधी मी बोललो होतो तुम्हाला एकदा आठवा, का ह्या गावाला नेता नाही आहे का?
ठीक आहे, ठीक आहे.
जर नेता असता तर हे प्रश्न जनतेचे तुमच्या समोर आले असते. आणि हा प्रश्न या ठिकाणी आहे, जोपर्यंत या गावाला नेता मिळणार नाही तोपर्यंत तुम्ही असे त्याच्यात राहणार.
आजपासून तुम्हीच नेते आहे, बसा.
सर, हे सोडवणार काय सांगताय का सर?
तुम्हीच नेते.
अभी नेता नहीं है.